नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
शिराळ्यातील बायपास रोडवर प्रवाशी बॅगेत कुजलेल्या अवस्थेत सापडला मृतदेह. अज्ञाताने पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह प्रवाशी बॅगेत भरून फेकून दिला. घटनेमुळे शहरासह तालुक्यात खळबळ. शिराळ्यातील बाह्य वळण रस्त्यावरील सुर्ले वस्तीजवळील श्री आलय हॉटेलच्या पुलाखाली एका प्रवाशी बॅगमध्ये सडलेल्या अवस्थेतील अज्ञात व्यक्तीचा सतरंजीमध्ये गुंडाळलेला मृतदेह आढळून आला आहे. या घटनेने शिराळा शहरासह तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची चौकशी करण्याचे मोठे आव्हान आता शिराळा पोलिसांसमोर असणार आहे. याबाबत माहिती अशी की सकाळी 9:30च्या दरम्यान पोलीस स्टेशनला फोनद्वारे या ठिकाणी दुर्गंधी येत असल्याचे सांगितले. यावरून शिराळा पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी एका प्रवाशी बॅगमध्ये सतरंजीमध्ये गुंडाळलेला मृतदेह नायलॉन दोरीने गळा व शरीरास बांधून घातल्याचे आढळून आले. या मृतदेहावर पिवळ्या रंगाचा टी शर्ट, कमरेस पंचरंगी दोरा आढळून आला. कोल्हापूर विशेष पोलीस महानिरीक्षक अधिकारी सुनील फुलारी, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, विभागीय पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांनी घटनास्थळी भेट दिली. Doctor Zubair Momin, doctor Aniruddha Kakade, doctor Yogita Mane यांनी शवविच्छेदन केले.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.